आज आपण बोलूया पेशीबद्दल. तर पेशी म्हणजे सेल आणि पेशी हे सजीवांचं रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे, हे आपण या अगोदर पण पाहिलेलं आहे. पहिल्या पाठामध्ये आपण पाहिलं होतं की पेशीचे दोन प्रकार आहेत, आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी. पैकी आदी केंद्रकी पेशी जर पाहिली आपण तर ही मोनेरा सृष्टी अंतर्गत येणारे जे जीवाणू असतील आणि जे नीलहरित शेवाल अर्थातच सायनोबॅक्टेरिया, ब्ल्यू ग्रीन अल्गी, तर यांच्यामध्ये फक्त आपल्याला आदी केंद्रकी पेशी दिसून येईल. मात्र जी दृश्य केंद्रकी पेशी आहे ती आपल्याला मोनेरा सृष्टी व्यतिरिक्त सर्व सृष्टीच्या अंतर्गत येणाऱ्या सजीवांमध्ये दिसून येईल. आता जसं की आपण पाहिलं की सजीवांचं रचनात्मक आणि कार्यात्मक एकक हे पेशी आहे, तर विविध अवयवामध्ये जे सजीवांची वेगवेगळी कार्य असतात तर त्यानुसार वेगवेगळ्या आकाराच्या व वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी या सजीवांमध्ये दिसून येत असतात. तर आता आपण पेशीचा पूर्ण अभ्यास या ठिकाणी डिटेलमध्ये करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण पेशीचं जे सर्वात बाहेरचं आवरण आहे, ज्याला आपण पेशी भित्तिका अर्थातच सेल वॉल म्हणतो, तर त्या संदर्भात आपण सर्वप्रथम चर्चा करूया. आता पेशी भित्तिकाबद्दल सांगायचं असेल तर आपणास माहित आहे की शैवाल, कवक आणि वनस्पती पेशी यांच्या भोवतीच फक्त पेशी भित्तिका आढळते. प्राणी पेशीमध्ये सर्वात बाहेरचं आवरण हे पेशी पटल असतं, प्राणी पेशीमध्ये पेशी भित्तिका नसते, हे आपण या अगोदर पण पाहिलेलं आहे. आता पेशी भित्तिका काय आहे हे समजून घेताना आपण लक्षात ठेवायचं की पेशी भित्तिका म्हणजे पेशी पटलाभोवती असणारे मजबूत व लवचिक आवरण. कारण सर्व पेशीमध्ये जे आहे सर्वात बाहेरचं आवरण हे पेशी पटल असतं, मात्र शैवाल, कवक आणि वनस्पतीमध्ये पेशी पटला व्यतिरिक्त त्याच्या भोवती असणारं जे मजबूत आणि लवचिक आवरण असतं तर त्याला आपण पेशी भित्तिका म्हणू. मग प्रश्न असा आहे की ही पेशी भित्तिका कशापासून बनलेली असते? तर लक्षात ठेवायचं, पेशी भित्तिका जी आहे ही मूलतः सेल्युलोज व पेक्टिन या कार्बोदकापासून बनलेली असते आणि कालांतराने जर पाहिलं आपण तर आवश्यकतेनुसार पेशीमध्ये काही बहुवारिके तयार होत असतात. ती बहुवारिके आहे लिग्निन, सुबेरिन आणि क्युटिन.
त्यानंतर पेशी भित्तिकेचं कार्य काय आहे? तर पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे अशी दोन महत्त्वपूर्ण कार्य ही पेशी भित्तिका करत असते. पेशीचं दुसरं आवरण जे सर्व प्रकारच्या पेशीमध्ये आपल्याला दिसून येईल, सर्व प्रकारच्या सजीवामध्ये दिसून येईल, ते आहे प्रद्रव्य पटल किंवा त्याला आपण म्हणू पेशी पटल. इंग्रजीत त्याला आपण प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन म्हणतो. आता प्रद्रव्य पटल जे आहे ना, हे पेशीभोवती असणारं पातळ, नाजूक आणि लवचिक असं आवरण आहे. आणि प्रद्रव्य पटलाचं एक वैशिष्ट्य जर पाहिलं आपण किंवा कार्य, तर जेवढे काही पेशीतील घटक आहेत ज्यांना आपण पेशी अंगके म्हणू, तर या पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळं ठेवण्याचं काम हे प्रद्रव्य पटल करत असतं. आता आकृतीत दाखवल्याप्रमाणे जी प्रद्रव्य पटलाची रचना आहे, तर स्फुरिल मेद, ज्याला आपण फॉस्फोलिपिड म्हणू, तर स्फुरिल मेदाच्या दोन थरामध्ये मिसळलेले प्रथिनांचे रेणू, ओके, तर अशा पद्धतीची प्रद्रव्य पटलाची रचना असते. आता प्रद्रव्य पटल जे आहे त्याला निवडक्षम पारपटल म्हणतात पा, सिलेक्टिव्हली परमिएबल मेम्ब्रेन. मग असं का म्हणतात? तर लक्षात ठेवायचं की प्रद्रव्य पटल जे आहे ना, हे पेशीमध्ये काही ठराविक घटकांनाच ये जा करू देतं आणि काही पदार्थ असे आहेत की त्यांना तो अटकाव करतो. म्हणजे काही विशिष्ट पदार्थ जसं की ऑक्सिजन असेल, त्यानंतर काही अन्नातील विद्राव्य घटक असेल, हेच पदार्थ किंवा पेशीच्या बाहेर येणारा CO2 असेल, तर असे काही विशिष्ट पदार्थच आहेत की जे पेशीमध्ये जाऊ शकतात किंवा पेशीमधून बाहेर येऊ शकतात. बाकीचे जे पदार्थ आहेत ते पेशीच्या आरपार जाऊ शकत नाही, तर त्यांना थांबवण्याचं काम हे प्रद्रव्य पटल करत असतं. आणि काही विशिष्ट घटकांना जाऊ देणे आणि काहींना जाऊ न देणे या गोष्टीमुळेच प्रद्रव्य पटलाला आपण निवडक्षम पारपटल असे म्हणतो. आता या गुणधर्मामुळे होतं काय, तर काही उपयुक्त रेणूच आहेत, जसं की पाणी असेल, क्षार असेल, ऑक्सिजन असेल, तर असे उपयुक्त रेणूच जे आहे हे पेशीमध्ये प्रवेश करू शकतात आणि पेशीमध्ये जो निर्माण होणार कार्बन डायऑक्साईड आहे, कारण आपल्याला माहित आहे की पेशी जेव्हा अन्नाचं पचन करतात तर शोषण अभिक्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड हा पेशीमध्ये तयार होत असतो पेशी स्तरावर. तर हा कार्बन डायऑक्साईड जो टाकाऊ पदार्थ आहे हे पेशी बाहेर पाडणे, तर हे सुद्धा प्रद्रव्य पटलामार्फतच होत असतं.
ओव्हरऑल जर पाहिलं आपण की पेशी बाहेर काही बदल झाले तर पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे काम प्रद्रव्य पटल करत असतं पहा, आणि या परिस्थितीला आपण समस्थिती असं म्हणतो. सो समस्थिती म्हणजे होमोस्टेसिस काय आहे, तर पेशी बाहेर काही होऊ द्या तर पेशीतील पर्यावरण जे आहे हे कायम राखण्याचं काम हे प्रद्रव्य पटल करत असतो आणि यालाच आपण समस्थिती म्हणायचं. आता आपण समजून घेऊ की पेशीमधला पदार्थाचा प्रवास नेमका कसा होतो. तर लक्षात घ्या, पेशीची ऊर्जा वापरून चालणाऱ्या दोन क्रिया आहेत. एक आहे पेशीय भक्षण, ज्याला आपण एंडोसायटोसिस म्हणतो, आणि दुसरा आहे पेशी उत्सर्जन, ज्याला आपण एक्झोसायटोसिस म्हणतो. आता पेशी भक्षणमध्ये काय होतं की जे बाहेरील पर्यावरणातून अन्न किंवा इतर पदार्थ जे गिळंकृत करणे याला आपण पेशीय भक्षण म्हणू, आणि पेशी उत्सर्जन अर्थातच एक्झोसायटोसिस म्हणजे पेशीचं जे एक्सरेशन म्हणू आपण त्याला उत्सर्जन. तर यामध्ये पेशीमध्ये तयार होणारे जे कार्बन डायऑक्साईड सारखे टाकाऊ पदार्थ आहे हे पेशी बाहेर टाकणे. अशा प्रकारे पेशीच्या ऊर्जा वापरून चालणाऱ्या दोन क्रिया आपण पाहिल्या. एक आहे पेशीय भक्षण आणि दुसरा आहे पेशी उत्सर्जन. त्यानंतर आपण चर्चा करू की पेशीच्या ऊर्जा न वापरता चालणाऱ्या कोणत्या क्रिया आहेत. तर यामध्ये दोन क्रियांचा आपण उल्लेख करू. एक आहे विसरण, ज्याला आपण डिफ्युजन म्हणू, आणि दुसरा आहे परासरण, ज्याला आपण ऑस्मोसिस म्हणू. आता विसरण या प्रक्रियेमध्ये काय होतं की ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड सारखे जे लहान रेणू आहेत तर हे पेशीमध्ये घेणे किंवा पेशी बाहेर जाणे तर हे सहज होत असतं, कारण आपण पाहिलं आहे की प्रद्रव्य पटल जे आहे हे निवडक्षम पारपटल आहे आणि म्हणून विसरण डिफ्युजन या प्रोसेसनं ही क्रिया सहज होते. सो ही पेशीची ऊर्जा न वापरता चालणारी क्रिया आहे. त्यानंतर आपण परासरण बद्दल बोलू, ज्याला आपण ऑस्मोसिस म्हणतो. तर यामध्ये काय होतं की जास्त पाणी असलेल्या भागाकडून कमी पाणी असलेल्या भागाकडे निवडक्षम पारपटलातून होणारा पाण्याचा प्रवास, कारण पाण्याचा एक नैसर्गिक गुणधर्म आहे की पाणी जास्त भागाकडून कमी भागाकडे त्याचं हे होत असतं प्रवास, आणि हे प्रवास निवडक्षम पारपटलातून होत असेल तर निश्चितच या पूर्ण प्रोसेसला आपण ऑस्मोसिस म्हणायचं. आणि म्हणून लक्षात ठेवा की पेशीच्या ऊर्जा न वापरता चालणाऱ्या ज्या दोन क्रिया आहेत तर ते आहे विसरण आणि परासरण.
आता विसरण आणि परासरण या भौतिक क्रिया जरी असतील तर मात्र ह्या घडण्याच्या तीन वेगवेगळ्या शक्यता असतात. तर त्यामध्ये पहिली शक्यता पाहू आपण समपरासरी द्रावण, ज्याला आपण आयसोटोनिक सोल्युशन म्हणू. तर यामध्ये काय होतं की आता आपण पाहिलं की पाण्याचा प्रवास आपल्याला बघायचा आहे तर जास्त भागातून कमी भागाकडे असं आपण पाहिलं पाण्याचा प्रवास. तर समपरासरीमध्ये काय होतं की पेशीभोवती असलेलं जे माध्यम आहे आणि पेशी आहे तर या दोन्ही ठिकाणी पाण्याचं प्रमाण सारखं असतं आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी पेशीच्या आतही येत नाही आणि बाहेरही जात नाही. जरी तिथं निवडक्षम पारपटल अवेलेबल असेल परंतु पेशीच्या आत आणि बाहेर दोन्ही ठिकाणी पाण्याचं प्रमाण समान असल्यामुळे या ठिकाणी पाणी आतही जात नाही किंवा बाहेर येत नाही. अशा पद्धतीच्या द्रावणाला आपण समपरासरी द्रावण म्हणू. त्यानंतर दुसरी शक्यता आहे अवपरासरी द्रावण, ज्याला आपण हायपोटोनिक सोल्युशन म्हणू. आता कधी कधी काय होतं की पेशीतील पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि सभोवताली जे माध्यम आहे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होतं. तर अशा वेळेस काय होईल की बाहेरचं पाणी हे निवडक्षम पारपटलातून पाणी पेशीमध्ये प्रवेश करेल. आता याला आपण म्हणायचं अंतपरासरण, ज्याला इंग्रजीमध्ये आपण एंडोऑस्मोसिस म्हणतो. आता याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे जे बेदाणे आहेत ते पाण्यात ठेवल्यावर काही वेळाने फुगतात. तर झालं काय की सभोवतालचं पाणी, सभोवतालच्या माध्यमातील पाणी हे त्या बेदाणीमध्ये शिरलं म्हणून ते फुगले. याचा अर्थ ओव्हरऑल जर पाहिलं आपण तर अवपरासरी द्रावणामध्ये काय होणार की पेशीच्या बाहेर पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे पाणी पेशीमध्ये शिरणार आणि याला आपण म्हणायचं अंतपरासरण. आणि तिसरी जी शक्यता आपण डिस्कस करायलो तर ती आहे अतिपरासरी द्रावण, ज्याला आपण हायपरटोनिक सोल्युशन म्हणू. आता असं झालं की पेशीतील पाण्याचं प्रमाण जास्त झालं आणि पेशी भोवतालच्या माध्यमातील पाण्याचं प्रमाण कमी झालं, तर अशा वेळेस निश्चितच निवडक्षम पारपटलातून पेशीतून पाणी सभोवतालच्या वातावरणामध्ये बाहेर पडते आणि अशा पद्धतीच्या द्रावणाला आपण अतिपरासरी द्रावण म्हणू. आता अतिपरासरी द्रावणाचं बेस्ट एक्झाम्पल पाहायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की फळांच्या ज्या फोडी असतात हे आपण साखरेच्या घट्ट पाकामध्ये टाकलं तर जे फोडीतील पाणी आहे हे पाकात जातं आणि थोड्या वेळानं त्या ज्या फोडी आहेत त्या आकसतात. सो ओव्हरऑल काय झालं की सभोवतालच्या वातावरणामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं जे फळांच्या फोडी होत्या त्यातून पाणी हे पाकामध्ये गेलं. सो अतिपरासरी द्रावणात ठेवल्याने प्राणीपेशी किंवा वनस्पेशीतील जे पाणी आहे हे बहिपरासरण प्रक्रियेमुळे बाहेर पडतं आणि जे पेशीद्रव्य आहे, ज्याला आपण सायटोप्लाझम म्हणतो, तर ते आकसते. या पूर्ण प्रोसेसला म्हणायचं रससंकोच. सो रससंकोच काय आहे आपण व्यवस्थित समजून घ्यायचं की जे अतिपरासरी द्रावण आहे तर ते त्यामध्ये ठेवल्यानं जे प्राणी पेशी आणि वनस्पती पेशी आहे तर याच्यातलं जे पाणी आहे ते बाहेर पडायला कोणत्या प्रोसेसमुळे? बहिपरासरण, ज्याला आपण एक्झोऑस्मोसिस म्हणतो. आणि पाणी बाहेर पडल्यामुळं त्या पेशीतलं जे पेशी द्रव्य आहे ते आकसतं आणि त्या प्रोसेसला म्हणायचं आपण रससंकोच, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणू आपण प्लाझ्मोलायसिस. त्यानंतर आपण पाहू पेशी द्रव्य सायटोप्लाझम, की ज्यामध्ये पेशी अंगके विखुरलेली असतात आणि पेशीचा जो सर्वात जो महत्वाचा भाग आहे तर त्याला आपण सेल्युलर अरेना म्हणतो, की पेशीच्या बहुतेक ज्या क्रिया आहेत या पेशीद्रव्यामध्ये होत असतात. सो पेशीद्रव्य ज्याला आपण सायटोप्लाझम म्हणू. तर आताच पाहिलं आपण की पेशीचं बाहेरचं आवरण असतं प्रद्रव्य पटल आणि पेशीचं नियंत्रण करणारं पेशीचं अंगक असतं केंद्रक. तर प्रद्रव्य पटल आणि केंद्रक यांच्यामध्ये जो तरल पदार्थ आहे, जेली लाईक सबस्टन्स, त्या तरल पदार्थाला म्हणायचं पेशीद्रव्य. आता या पेशीद्रव्याचं एक वैशिष्ट्य आहे की हा चिकट असा पदार्थ आहे आणि या पदार्थाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सतत हालचाल करत असतो. आणि सांगितल्याप्रमाणे जी अनेक पेशी अंगके आहेत, जसं की मायटोकॉन्ड्रिया असेल, त्यानंतर एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, जसं की आपण पुढे बघणारच आहोत पेशीचे वेगवेगळे भाग. तर हे जे तंतुकणिक म्हणू आपण मायटोकॉन्ड्रियाला, आणि अंतर्द्रव्य जालिका म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, गॉल्जी कॉम्प्लेक्स किंवा त्याला आपण गॉल्गी काय म्हणतो, हे पेशीतील अंगकांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर ही अंगके जी आहेत ना, ही पेशी द्रव्यामध्ये विखुरलेली असतात. आता पेशीमध्ये जे केमिकल रिॲक्शन आहे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या रासायनिक अभिक्रिया आहे हे घडून येण्यासाठी जे माध्यम आहे ते माध्यम स्वतः पेशीद्रव्य आहे. म्हणून तुम्हाला जसं विचारलं की पेशीमध्ये रासायनिक अभिक्रिया घडून येण्यासाठी कोणतं माध्यम आहे, तर निश्चितच ते आहे पेशीद्रव्य. आता एक लक्षात घ्या, आपण पाहिलं की पेशीद्रव्यामध्ये काही पेशी अंगके विखुरलेली असतात, तर पेशी अंगका व्यतिरिक्त असलेला पेशीतील जो भाग आहे त्याला म्हणायचं आपण पेशीद्रव्य, ज्याला आपण सायटोझोल म्हणू.
पेशीद्रवात कोणकोणती गोष्टी साठवलेल्या असतात? तर त्यामध्ये असतं पहा अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे. तर असे काही पदार्थ आहेत की जे पेशीद्रवामध्ये साठवलेली असतात. आता रिक्तिका हा एक भाग आपण शिकणार आहोत इथून पुढे आणि त्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की वनस्पती पेशीमध्ये एक मोठी रिक्तिका असते, है ना. तर मोठ्या केंद्रिकीय रिक्तिकेमुळे काय होतं की वनस्पती पेशी जे पेशीद्रव्य आहे हे कडेला सारलेलं असतं. म्हणजे प्राणी पेशी आणि वनस्पती पेशीमधला पेशीद्रव्याचा फरक जर पाहिला आपण तर प्राणी पेशीमध्ये अनेक रिक्तिका असतात पण लहान आकाराच्या असतात, पण वनस्पती पेशीमध्ये एकच मोठी रिक्तिका असते आणि त्याच्यामुळे पेशीद्रव्य जे आहे हे कडेला सारलेलं असतं आणि त्यामुळे वनस्पती पेशीतील पेशीद्रव्यापेक्षा प्राणी पेशीतील पेशीद्रव्य जर पाहिलं आपण तर हे अधिक कणयुक्त व दाट असते. म्हणून तुम्हाला जर प्रश्न विचारला की पेशीद्रव्य कोणत्या पेशीमध्ये अधिक कणयुक्त आणि दाट आहे, तर त्याचं उत्तर आहे प्राणी पेशी. आणि उत्तर विचारलं का, तर लक्षात ठेवायचं की वनस्पती पेशीमध्ये रिक्तिका मोठी असते आणि त्याच्यामुळे पेशीद्रव्य कडेला सारलेलं असतं आणि प्राणी पेशीमध्ये तसं काही नसतं. प्राणी पेशीमध्ये जरी रिक्तिका असतील पण लहान आकाराची आहे आणि या गोष्टीमुळे पेशीद्रव्य जे आहे हे प्राणी पेशीमध्ये अधिक कणयुक्त व दाट असते.